कोल्हापुरातील एका रील स्टारनं एका मुलीसोबत ठेवलेल्या संबंधांचा व्हिडिओ कोल्हापुरात व्हायरल झालाय आणि शहरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या व्हिडिओची दखल घेत शाहूपुरी पोलिसांनी सोमवारी रात्री संबंधित रील स्टारला बोलावून घेतलं. त्याच्या तक्रारीवरून व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Kolhapur शहरातील एका मोबाईल शॉपीत कार्यरत असणाऱ्या एका रील स्टारची त्याच शॉपीतील एका मुलीशी प्रेमसंबंध होते. या दोघांच्या खाजगी क्षणांचे व्हिडिओ त्यानं आपल्या मोबाईलमध्ये शूट केले होते. त्यानंतर त्यानं तो मोबाईल फॉर्मॅट मारून विकला. मात्र ज्यानं फॉर्मॅट मारला त्यानं काही दिवसांनी हे अश्लील व्हिडिओ व्हायरल केल्याचा संशय आहे. शहरातील अनेकांच्या मोबाईलवर हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानं गेल्या दोन दिवसांपासून Kolhapur शहरात याविषयी चर्चा सुरू झाली. त्यातूनच शाहूपुरी पोलिसांनी या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. पोलीस निरीक्षक अजय कुमार सिनकर यांनी संबंधित तरुणाला बोलावून घेतलं. त्याच्याकडे या प्रकरणाची सविस्तर चौकशी केली. त्यानंतर त्याच्या म्हणण्यानुसार फिर्याद नोंदवून संशयिताविरोधात गुन्हा दाखल केलाय. संबंधित तरुणाला चौकशीसाठी पोलिसांनी बोलावलं आहे.